तर Dhule शहरातील महाजन हायस्कूल इथे मतदानाची प्रक्रिया पार पडतीये. सकाळपासून शिक्षकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. मात्र काल रात्री झालेल्या पावसामुळे मतदान केंद्राच्या परिसरात पाणी साचलं. त्यामुळे शिक्षकांना मतदान केंद्रापर्यंत जाण्यास विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी.
विधानसभेची रंगीत तालीम म्हणून शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीकडे बघितलं जातं. आज नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पार पडत आहे. सकाळपासूनच या ठिकाणी शिक्षक जे काही शिक्षक आहेत त्यांनी मतदानाचा आपला हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी मतदान केंद्रावर येत आहे. Dhule जिल्ह्यातील एकूण 12 मतदान केंद्रांवर ही मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 8159 मतदार आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावणार आहे. सध्या आपण उभा आहोत Dhule शहरातील महाजन हायस्कूल या ठिकाणी. या ठिकाणी Dhule शहर आणि Dhule ग्रामीण असे दोनही विभागातील मतदान केंद्र या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी उमेदवारांना मतदान करण्यासाठी शिक्षक या ठिकाणी घराबाहेर पडलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी मतदान करण्यासाठी लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीतच या संपूर्ण निवडणुकीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आरोप प्रत्यारोपाच्या झळी या ठिकाणी करण्यात येत होत्या. कोणता उमेदवार या ठिकाणी आपल्या विजयी होईल यासाठी अथक प्रयत्न करताना आपल्याला बघायला मिळाला आहे. महाविकास आघाडीकडनं या ठिकाणी संदीप गुळवे असतील, महायुतीकडनं महायुतीचे उमेदवार किशोर दराडे असतील, तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार असतील, यांच्यामध्ये या ठिकाणी ही लढत बघायला मिळत आहे. तसेच अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे या ठिकाणी चौरंगी लढत होत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी एकंदरीतच दिनांक 1 तारखेला जे काही मतदानाची जी काही प्रक्रिया संपूर्ण पार पडल्यानंतर 1 तारखेला जो काही निकाल लागेल यामध्ये कोण विजय होतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. NDTV मराठीसाठी नागिंद मोरे, Dhule.